गैरसोय होत आहे गोविंद भाऊ.
आज आपण या ठिकाणी स्वामी विवेकानंद विद्यालय सावरगाव या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आवाजाची बुलंद तोप शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक पूर्व शिक्षक, शिक्षण संचालक, गाड्या अभ्यासक, व्याख्याते डॉक्टर गोविंद नांदेडे सर, या ठिकाणी सर्व मंचावरील उपस्थित मान्यवर. सरांनी सांगितलं, मुलं शिक्षण म्हणजे काय, कलागुणांना वाव दिला पाहिजे. शिक्षण हा तीन अक्षरांनी बनलेला शब्द आहे, म्हणजे मुलामधील सुप्त गुण शोधणे, त्याचं संवर्धन करणे आणि त्याला योग्य व्यासपीठ मिळवून देणे, या तीन क्रिया ज्या ठिकाणी घडतात त्याला आपण शिक्षण असं म्हणतो. प्रत्येक मुलामध्ये काही ना काही कलागुण असतो, पण त्याला कोणाचा मूर्त स्वरूपात असतो तर कोणाचा अमूर्त स्वरूपात असतो. आपल्याला माहिती आहे, पाण्यापासून वीज निर्मिती होते, पण कधी त्याला गती दिली तर. आपल्याला माहिती आहे, ताकापासून लोणी होतं, कधी त्याला उसळलं तर. प्रत्येकामध्ये काही ना काही कलागुण आहे. सचिन तेंडुलकर सारखा षटकार आपल्याला मारता येणार नाही, येईल का? नाही जमणार. ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदीला जमल का? नाही जमणार. लता दिदी सारखा आवाज अशोक सराफला जमेल का? नाही जमणार. प्रत्येकामध्ये काही ना काही वेगळा कलागुण आहे. तो ज्या दिवशी तुम्हाला समजेल त्या दिवशी तुमचं जीवन सुखर होऊन जातो. प्रत्येकात स्ट्रेंथ आणि विकनेस असतात, म्हणून घाबरून जायचं नाही. प्रत्येकानं एक ध्येय ठरवलं पाहिजे, प्रत्येकामध्ये एक आत्मविश्वास पाहिजे. संकट येतात, संकट येतात म्हणून काही घाबरून जायची गरज नाही. संकटाला अशी टक्करच दिली पाहिजे असं काही नाही. संकटाला कधी छाती काढून समोर उभा राहिलं पाहिजे, संकटाला कधी मिश्किलपणे पाहिलं पाहिजे, संकटाला कधी वळसा घालून पुढं चालत राहिलं पाहिजे. पण आपल्याला पुढे चालायचंय आणि आपल्याला तिथपर्यंत चालायचंय, जोपर्यंत आपलं स्वप्न साकार होत नाही तोपर्यंत चालायचंय. त्यासाठी लागतो आपल्याला कमालीचा आत्मविश्वास. आत्मविश्वास हा फार महत्वाचा असतो. आपल्याला माहिती आहे जंगलाचा राजा कोण आहे? मुलं सांगतील, कोण आहे जंगलाचा राजा? व्हेरी गुड, सिंह. सगळ्यात ताकदवार प्राणी कोणता आहे?
हत्ती लात मारल तर झाड पाडून टाकेल, बरोबर? सर्वात उंच प्राणी कोणता आहे? जिराफ. सर्वात धावतो कोण फास्ट? Very good. सर्वात गातो कोण छान? कोकिळा. नाचतो कोण छान? मला सांगा, सिंहाला कोकिळासारखं गाता येतं का? मोरासारखं नाचता येतं का? चित्त्या इतका फास्ट आहे का? जिराफ इतका उंच आहे का? हत्ती इतका ताकदवर आहे का? मग सिंहाला जंगलाचा राजा कोण केलं? त्याचं त्यांनीच ठरवलं की मी जंगलाचा राजा आहे, कारण त्याच्यामध्ये असलेला कमालीचा आत्मविश्वास. ज्यावेळेस सिंह सकाळी उठतो ना, असा रोडनी चालायला लागला की रुबाबात चालतो आणि एखादा समोरून प्राणी आला की सांगतो, मी जंगलाचा राजा आहे, बाजूला हो नाहीतर शिकार करून टाकेल. हा कमालीचा आत्मविश्वास प्रत्येकामध्ये असला पाहिजे. सुंदर जगलं पाहिजे, आपल्या सुंदर जगता आलं पाहिजे, आपल्यातल्या कला गुणांना वाव मिळतो. या ठिकाणी आपल्याला प्रत्येकानं ध्येय एक असं खुणगाठ बांधली पाहिजे. कुठलंही क्षेत्र असो, आपल्याला काय करायचं हे ठरवलं पाहिजे. नाहीतर एखादा बस स्टँडला निसता फिरत राहतो, त्याला विचारलं कुठं जाय, काय करतोय, तो एसटी शोधतो म्हणतो, कुठं जायचंय माहिती नाही. असे बरेच असतात, नुसते बस शोधत राहतात पण कुठं जायचं माहिती नाही. आपल्याला आयुष्याला जर दिशा द्यायची असेल तर ध्येय हे ठरवलं पाहिजे. एक जण असा घरातून चालत निघालता, बस स्टँडला जायचं होतं, पल्ला लांबचा होता, चालत चालत जात होता, समोरून एक रिक्षावाला आला. रिक्षावाल्याला त्यांनी हात दाखवला. रिक्षावाल्याला म्हटला, बस स्टँड चलोगे क्या? रिक्षावाला म्हटला, हा चलूंगा. त्याने विचारलं, कितना पैसा लोगे? रिक्षावाला म्हटला, 200 रुपये. त्यांनी 200 रुपये म्हणल्याच्या नंतर नको बा म्हणला, मी चालत जातो. तो तसाच चालत राहिला, अर्धा तास चालला असेल. परत तोच रिक्षा समोरून आला, परत हात दाखवला, परत रिक्षावाल्याला म्हटला, बस स्टँड चलोगे क्या? परत रिक्षावाला म्हणला हा. परत विचारलं, कितना पैसा लोगे? परत रिक्षावाला म्हटला, 400 रुपये. तो म्हटला, आता मगाशी तर 200 रुपये म्हणलास, आता 200चे 400 कस काय झाले? कदाचित मी तर कमीत कमी अर्धा अंतर तरी कापला असेल. रिक्षावाला म्हटला, साहेब तुम्ही बस स्टँडच्या विरोध दिशेने चालत आहात. आपल्याला जर बस स्टँडला जायचं असेल तर आपली दिशा ही योग्य असली पाहिजे. जर आपली दिशा योग्य नसेल तर आपल्यातली वेळ, ऊर्जा, शक्ती ही वाया जाईल. त्यासाठी प्रत्येकाने आपल्यातला गुण, आपल्यातलं ध्येय, आपल्याला काय करायचंय हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. आपल्याला बराच वेळ झालेला आहे, साधारण आता 9 वाजलेत. आणखीन बोलावं असं वाटतं, पण वेळेअभावी आणि मुलं बऱ्याच वेळचे आहेत आणि व्याख्याते आणखीन बोलणार आहेत, त्यासाठी मी वाढलेलं भाषण मी थांबवतो. तसेच दगडगावे सरांनी जे रोपट्याचं जे वटवृक्ष तयार केलेलं आहे, त्यासाठी त्यांनी अशीच प्रगती करत जावे. तालुक्यात प्रथम क्रमांक विद्यार्थी जे आलेले आहेत नांदेडमध्ये, तुम्ही असंच राज्य नाही तर देश पातळीवरती स्वामी विवेकानंद विद्यालयाचं नाव लौकिक करावं, अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझं वाढलेलं भाषण थांबवतो.
धन्यवाद.